गणेश असावा पुत्र आपुला, असा हा ध्यास गिरिजेचा. तयार केला पुत्र मातीचा, जन्मला गिरिजात्मज लेण्याद्रीचा. नमस्कार श्रोते हो, अष्टविनायकांपैकी हा एकमेव गणपती असा आहे की जो डोंगराच्या एका गुहेत आहे. पुण्याहून हा गणपती साधारण 96 किलोमीटर आणि मुंबईहून 155 किलोमीटर आहे. लेण्याद्री पुण्याच्या उत्तरेला कुकडी नदीच्या उत्तर पश्चिम तीरावर आहे. गणेश पुराणात या ठिकाणाला जीर्णपूर किंवा लेखन पर्वत असेही म्हणतात. जुन्नर आणि गोळेगाव या गावातून कुकडी नदी वाहते, तर पश्चिम आणि पूर्वेला माणिकडोह आणि एडगावचा जलाशय नजरेला पडतात. कुकडी नदीच्या तीरावर लेण्याद्री गाव वसले आहे. लेण्याद्री जवळच्या या डोंगरात बौद्धकालीन 18 गुंफा आहेत. त्यातील 8व्या गुहेत गिरिजात्मज मंदिर आहे. पार्वतीने या गुहेत तपश्चर्या केली होती असे म्हणतात. त्याच गुहेत कोणीतरी भक्ताने गणपतीची मूर्ती कोरली आहे. जुन्नर तालुक्याच्या उत्तरेला हटकेश्वर आणि सुलेमान डोंगर रांगांमध्ये असलेल्या 28 लेण्यांपैकी एका लेण्यात गणपतीची मूर्ती असल्याने या सर्वच लेण्यांना गणेश लेणी असेही म्हणतात. हे देवस्थान लेण्यांमध्ये असल्याने याला लेण्याद्री असं देखील म्हटले जाते. पायथ्यापासून ते देवळात येईपर्यंत 360 पायऱ्या चढाव्या लागतात. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडातून बनवलं गेलं आहे. हे स्थान डोंगर खोदून तयार केलं आहे. पायथ्याशीच थंड पाण्याची पानपोई आहे. मंदिर हे दक्षिणाभिमुख आहे. 23 फूट लांब आणि 51 फूट रुंद असणाऱ्या प्रशस्त मंडपात एकही खांब नाही. सभा मंडपात एकूण 18 ओवऱ्या म्हणजेच ध्यानधारणा करायची जागा आहे. त्यातल्याच मधल्या ओवरीत गिरिजात्मजाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. पायऱ्या चढून गेल्यावर प्रथम चैत्यगृहाचे लेणे लागते आणि त्यानंतरच्या प्रशस्त गुहेमध्ये गणपती आहे. प्रत्यक्ष मंदिराचा सभामंडप उंचीने लहान म्हणजेच 7 फूट आहे. या लहान दालनात दर्शनीच कोरलेले 6 दगडी खांब आहेत. खांबाच्या वरच्या बाजूला हत्ती, वाघ, सिंह यांचे मुखवटे आहेत. वास्तुसंकल्पनेतील खांब, कमानी, मंडप, शिखर या कुठल्याच गोष्टी इथे दिसत नाहीत. मंदिर दक्षिणाभिमुख असलं तरी मूर्ती उत्तराभिमुख आहे. ज्या गुहेत पार्वतीला गणेश प्रसन्न झाला त्या गुहेतच पार्वतीने गणेशाची स्थापना केली. येथे गणेशाची स्वतंत्र आखीव रेखीव मूर्ती नाही. या लेण्यात कोणीतरी भिंतीवर गणेशाची मूर्ती कोरली आहे. या मूर्तीवर पूर्वी कवच होतं, तेव्हा ते पाठमोरी आहे असं वाटतं, परंतु ते कवच पडल्यावर आता डाव्या बाजूला मान वळलेली श्री गिरिजात्मजाची मूर्ती दिसते.
त्यामुळे मूर्तीला एकच डोळा दिसतो. येथे छोट्याशा गाभाऱ्यात कोणालाही स्वहस्ते श्रींची पूजा करता येते. हे इथलं एक वैशिष्ट्य आहे. लेण्याद्रीच्या श्री गिरिजात्मजाला पौराणिक कथा लाभलेली आहे. पार्वतीने गजानन आपला पुत्र व्हावा म्हणून लेण्याद्री पर्वताच्या गुहेत 12 वर्ष तपश्चर्या केली. तिच्या तपश्चर्येने गजानन प्रसन्न झाला. तुझ्या इच्छेप्रमाणे मी तुझा पुत्र होईल, तुझं आणि लोकांचं मनोरथ पूर्ण करेल, असा वर पार्वतीला दिला. त्यानंतर भाद्रपद चतुर्थीला पार्वतीने आपल्या अंगाच्या ओटीने गजाननाची मूर्ती बनवली. गजाननाच्या या पार्थिव मूर्तीची पूजा केली असता श्री गजाननाने त्यात प्रवेश केला आणि बटू रूपाने तो पार्वतीसमोर प्रगट झाला. तेव्हा त्याला 6 हात, 3 डोळे आणि सुंदर शरीर होतं. देवाने याचं नाव गणेश असं ठेवलं. कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला त्याचं स्मरण केलं तर कार्य निर्विघ्न पार पडेल असा शंकराने या नावाला आशीर्वाद दिला. असं म्हटलं जातं की श्री गिरिजात्मजाने इथे 15 वर्ष वास्तव्य केलं. गौतम ऋषींनी इथेच गणेशाची मुंज केली. गणेशाने अनेक राक्षसांचा संहार केला. लेण्याद्रीने त्याला बाललीला पाहिल्या आणि त्याच्या पराक्रमाचा साक्षीदार सुद्धा ठरला. पार्वतीचा म्हणजेच गिरिजेचा आत्मज म्हणजे पुत्र म्हणून या गणेशाला गिरिजात्मज असे म्हणतात. दररोज सकाळी गिरिजात्मजाची पंचामृत पूजा केली जाते. भाद्रपद शुद्ध चतुर्थी आणि माघ शुद्ध चतुर्थी असे दोन मोठे उत्सव साजरे केले जातात. माघे उत्सव मोठ्या प्रमाणात होतो. माघ महिन्यात अखंड हरिपाठ उत्साह चालतो. गणेश जयंतीला गणेश जन्माचे कीर्तन, बैलगाड्यांची शर्यत असे कार्यक्रम होतात. भाद्रपद चतुर्थीला सकाळी अभिषेक, कीर्तन असे कार्यक्रम चालतात. लेण्याद्रीवरील लेणी पुरातत्व विभागाकडे असली तरी गणेश मंदिराची सगळी व्यवस्था मंदिराच्या ट्रस्टकडे आहे. भक्तांची धार्मिक विधी करण्याची सोय देवस्थान करते. या मंदिरात अभिषेक, सहस्रावर्तने, पूजा अशा सेवा देता येतात. हे मंदिर पुरातत्व खात्याकडे असल्याने मंदिरापर्यंत इलेक्ट्रिसिटी नाही आहे. देवालयाची रचना अशी केली गेली आहे की सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत गणेशाच्या मूर्तीवर उजेड असतो. गणेशाची मूर्ती डोंगरांच्या भिंतीत आहे, त्यामुळे येथे प्रदक्षिणा घालता येत नाही. लेण्याद्रीतील पर्वतावर वस्ती वर्दळ नाही, त्यामुळे एकांतात येऊन ध्यानधारणा करायला भरपूर वेळ मिळतो. मंदिराच्या 360 पायऱ्या चढणं काही जणांना जमत नाही. अशा भक्तांसाठी पायथ्याशी डोलीची व्यवस्था होऊ शकते. भक्तांच्या राहण्याच्या सोयीसाठी देवस्थानाने यात्री निवास बांधला आहे. जुन्नरपासून हे मंदिर 5 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे जुन्नरला हॉटेल्स, खानावळी अशी सोय होऊ शकते. लेण्याद्रीहून शिवनेरी किल्ला 5-6 किलोमीटरवर आहे. ओझरचा विघ्नेश्वरही इथून जवळ आहे. एकाच दिवशी दोन्ही गणपतीचे दर्शन तुम्ही करू शकता.
मुंबई, पुणे दोन्ही ठिकाणाहून तुम्ही या मंदिराला पोहोचू शकता. जुन्नरला उतरून कुठल्याही वाहनाने मंदिरापर्यंत येथे पोहोचू शकता. तर श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.